भूगोल विभागाच्या वतीनं आयोजित भूगोल अभ्यास मंडळाच्या उद्घाटन आणि भित्तीपत्रक अनावरणाच्या या कार्यक्रमामध्ये व्यासपीठावर उपस्थित आजचे प्रमुख वक्ते, खूप प्रेरणादायी, युवकांना अशा प्रकारचं ज्यांनी मार्गदर्शन आपल्या मधुर अशा आणि वाणीतून केलेलं आहे, असे आमचे मित्र डॉक्टर नितीनजी देशमुख सर, भूगोल विभाग प्रमुख डॉक्टर माळगे सर, डॉक्टर आनंद वळंकीकर सर, उपप्राचार्य डॉक्टर भडके सर, बेंबडे सर आणि उपस्थित तुम्ही सर्व विद्यार्थी बंधूंनो आणि भगिनींनो, युवक काय असायला पाहिजे, युवकांमध्ये कशा प्रकारची इच्छाशक्ती असायला पाहिजे, कसा तो ध्येयवादी असला पाहिजे, कसं झटून कार्य केलं पाहिजे त्यांनी आणि युवा आणि वायू याचं सहचर्य सहसंबंध त्यांनी कशा प्रकारे भूगोलाच्या माध्यमातून जोडून दाखवला. तद्वतच भूगोलाच्या अभ्यासाच्या अनेक ट्रिक्स त्यांनी ज्या सांगितल्या तुम्हाला, म्हणजे 36 जिल्ह्याचं उदाहरण असेल, वेगवेगळी उदाहरणं दिली त्यांनी आणि त्या ट्रिक्सनुसार कशा पद्धतीनं वेगवेगळ्या कन्सेप्ट आपल्या स्मरणात ठेवावयाच्या. आणि जाता जाता त्यांनी सांगितलेली दोन उदाहरणं, जे अंध असून की ज्याच्या जन्मानंतर ज्याचे आई वडील धाय धाय रडले, परंतु तो आज एक आयकॉन ठरलेला आहे युवकांचा, जो कलेक्टर झाला असा कृष्णगोपाल तिवारी आणि त्यांनी दिलेला आईस्क्रीम हा गोड पदार्थ जो तुमच्या कायमस्वरूपी तुम्हाला प्रेरणा देत राहील, अशा प्रकारचं अतिशय सुंदर अशा प्रकारचं मार्गदर्शन त्यांनी आपल्याला केलेलं आहे. भूगोल विषयाचा अभ्यासासंदर्भातही त्यांनी खूप छान अशा प्रकारचं मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. सर्वप्रथम या अभ्यास मंडळाचं मी सर्व अभ्यास मंडळाच्या सदस्यांचं अभिनंदन करतो. मार्गदर्शक doctor Malge sir, doctor Walankikar sir, Bembde sir यांचंही अभिनंदन करतो, कौतुक करतो की खूप छान अशा प्रकारचा अंतराळ संशोधन संस्थेवर आपण हे भित्तीपत्रक तयार केलेलं आहे. चांद्रयान 1, 2, 3 आणि इस्रोचा कार्यकाल, अध्यक्ष वगैरे वगैरे हे संकलन खूप छान पद्धतीनं केलेलं आहे आपण सर्वांनी. चांद्रयान 3 जे 23 ऑगस्टलाच मागच्याच महिन्यामध्ये, मागच्या 2 महिन्यापूर्वी भारतानं सक्सेस केलेलं आहे आणि सगळ्या जगाचे डोळे विस्फारून गेले की भारतासारखा देश जो एकेकाळी ब्रिटिशांच्या गुलामीत होता आणि त्या गुलामीत असलेल्या देशाचं आज अंतराळ संशोधन इतकं वाखाणण्याजोगं आहे की जो चीन आम्हाला टफ देतो आहे जागतिक पातळीवर, सगळ्याला भूगोलाचे टच आहेत बरं का, जगामध्ये जेवढे काही युद्ध आहेत त्याला भौगोलिक टच आहे. तर चीन जो आम्हाला टफ देतो आहे त्या चीनचं 2 दिवसापूर्वीचं चांद्रयान हे लॅप्स झालं आणि त्याच्यानंतर 2 दिवसानंतरचं आपलं चांद्रयान सक्सेस झालं आणि ही सक्सेस म्हणजे यशोगाथा आपण आपल्या भित्तीपत्रकातून खूप छान पद्धतीनं साकारली आहे. तुमच्या सर्वांचं पहिल्यांदा कौतुक करतो. आणि आत्ताच सांगितल्याप्रमाणे जे जे ब्रिटिशांचे आपण गुलाम होतो. ब्रिटिशांचे गुलाम का बनलो? त्याला भूगोल कारणीभूत आहे. दोन देशामध्ये युद्ध का होतं? त्याला भूगोल कारणीभूत आहे. माळगे सरांनी सांगितलं की अतिवृष्टी, अनावृष्टी होते, त्याला भूगोल कारणीभूत आहे. म्हणजे भूगोलच का कारणीभूत आहे? कारण आपलं संपूर्ण जीवन हे निसर्गावर आधारित आहे आणि निसर्गाचा अभ्यास ज्या शास्त्रामध्ये केला जातो तो शास्त्र अतिशय महत्त्वपूर्ण म्हणजे भूगोल आहे. ब्रिटिशांचं साम्राज्य संपूर्ण जगावर पसरण्याचं कारणच की त्यांनी संपूर्ण जगाचा अगोदर भौगोलिक अभ्यास केलेला होता. भौगोलिक नकाशेच्या नकाशे त्यांनी ज्ञात करून घेतलेले होते आणि मग त्या भूगोलाच्या अभ्यासाच्या माध्यमातून त्यांनी एक एक प्रदेश पादाक्रांत केला आणि तिथं आपलं साम्राज्य प्रस्थापित केलं. पुढे आपण जरा शिवाजी महाराजाचं जे उदाहरण घेतो, शिवाजी महाराजांनी जी स्वराज्याची स्थापना केली, स्वराज्याची स्थापना करण्याच्या पाठीमागचं सुद्धा जी भौगोलिक परिस्थिती होती, त्या भौगोलिक परिस्थितीतूनच त्यांनी इथं एवढं मोठं मराठा साम्राज्य स्थापन केलेलं होतं. अहिल्यादेवी होळकर इतिहासातली ही जी उदाहरणं आहेत की भूगोलाचा अभ्यास करून भौगोलिक परिस्थितीच्या अध्ययनातून त्यांनी या म्हणजे त्यांच्या सा म्हणजे त्यांच्या कार्यकालात एक म्हणजे महत्त्वपूर्ण अशा प्रकारची कामगिरी, स्मरणीय अशा प्रकारची, संस्मरणीय अशा प्रकारची कामगिरी त्यांनी करून ठेवलेली आहे. आणि म्हणून भूगोलापासून आपल्याला हे करता येणार नाही. भूगोलाचे विद्यार्थी असोत किंवा नसोत, आजकाल म्हणजे NEPमध्ये किंवा त्याच्याही अगोदर मल्टी डिसिप्लिनरीचा ट्रेंड आलेला आहे. प्रत्येक विद्यार्थी कोणताही विषय घेऊ शकतो, कोणत्याही विषयाचा विद्यार्थी कोणत्याही विषयात आपले मार्क्स वाढवू शकतो, ग्रेड वाढवू शकतो. आणि त्या अनुषंगानं आपण सर्व मल्टी डिसिप्लिनरीच्या आता युगात प्रवेश करत आहोत. त्याच्यामुळं भूगोल असेल किंवा नसेल, परंतु भूगोलाचा अभ्यास हा सर्वार्थानं आपल्याला आपलं करिअर घडवण्यासाठी पूरक ठरणार असतो. आणि अनेक उदाहरणाच्या दाखल्यासह सरांनी महत्त्वपूर्ण मौलिक मार्गदर्शन केलं. मी आपले आभार मानतो सर महाविद्यालयाच्या वतीनं. जाता जाता एवढंच सांगतो की महात्मा गांधीजी असं म्हणाले होते एका ठिकाणी की ही पृथ्वी जी आहे, या पृथ्वीवर एवढी संपदा आहे, म्हणजे नैसर्गिक संपदा आहे की संपूर्ण मानवजातीच्या त्या गरजा पूर्ण करू शकेल, परंतु एकाही मानवाची, एकाही व्यक्तीची हाव मात्र पूर्ण करू शकणार नाही. एवढी संपदा आहे की संपूर्ण मानवजातीच्या गरजा पूर्ण करू शकेल, परंतु एकाही व्यक्तीची हाव मात्र पूर्ण करू शकणार नाही. जे आम्ही निसर्गाची लयलूट करत आहोत, आपल्या स्वार्थासाठी, तर ती निसर्गाची लयलूट कुठंतरी थांबली पाहिजे. आणि त्या अनुषंगानंच अशा प्रकारच्या विविध भौगोलिक अभ्यास म्हणजे भूगोल अभ्यास मंडळाच्या माध्यमातून असेल किंवा इतर कोणत्याही विषयाच्या माध्यमातून असेल, हा संकेत हा एक आपण या संकेताचं आपण पालन करायला शिकलं पाहिजे, निसर्ग नियमाचं पालन आपण करायला शिकलं पाहिजे. एवढंच मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. पुनश्च एकदा सर्व विद्यार्थ्यांचं ज्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक करतो आणि या सर्व मार्गदर्शकांचंही अभिनंदन करतो आणि सर आपले पुनश्च एकदा आभार मानतो आणि मी माझी रजा घेतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. कोणत्याही कार्यक्रमाची.